नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी मी व्हिडिओला सुरुवात केली होती आणि हा व्हिडिओ आहे गणपती बसायच्या दिवशीचा, म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशीचा. तर सकाळी सकाळी थोडीशी घाई होती. आर्यनला तशी सुट्टी होती स्कूलला, पण थोडंसं कामं होते बाहेर, म्हणजे रतूची तब्येत खराब आहे, तर त्याला हॉस्पिटलमध्ये वगैरे न्यायचं होतं वाफारा द्यायला. 3 दिवस झाले त्याला की नाही वाफारा वगैरे देणं चालू आहे, त्यामुळं त्याची तब्येत जवळपास 8 दिवस झाले खराब आहे. त्यामुळं व्हिडिओ शूट करायलासुद्धा वेळ नाही आणि टाकायलासुद्धा वेळ नाही, कारण असं आहे की तो 5 मिनटेही सोडत नाही आहे, म्हणजे दिवसभर त्याला घेऊन बसावं लागते. रात्री पण तो झोपत नाही आहे व्यवस्थित, कारण त्याला ताप, सर्दी, खोकला खूप आहे, त्याचा तापच कमी होत नव्हता. त्यामुळे मग व्हिडिओ शूट करायची इच्छाही होत नव्हती आणि वेळही भेटत नव्हता, कारण त्यालाच घेऊन पूर्ण दिवस जात होता, स्वयंपाकसुद्धा करणं होई नाही. मग आज आर्यनला सुट्टी होती, त्यामुळे मग पटकन शॉर्टकटमध्ये स्वयंपाक करून घेतला. वरण भाताचा कुकर लावलेला होता आणि पोळ्या टाकून घेतल्या. तर 2-3 पोळ्या थोड्या शिल्लकच करून घेतलेल्या होत्या, कारण म्हटलं संध्याकाळी कसं आणखी आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागते, तर मग थोडंफार मुलांना करून दिलं की सकाळच्या 1-2 पोळ्या असल्या की त्यामध्ये होऊन जाते. त्यानंतर मी इथे पटापट सर्व पोळ्या वगैरे सर्व असं आवरून घेतलं आणि नंतर घेतलं वरण फोडणी द्यायला. तर वरण अगदी साध्या पद्धतीने सिंपल असं फोडणी दिलं होतं. तर जिरं, मोहरी, लसण, हिरवी मिरची, टमाटा वगैरे टाकून जे आपले साधे बेसिक मसाले वगैरे असतात ते सर्व काही टाकून मी वरण अगदी साध्या पद्धतीने फोडणी दिलं होतं. तर हे असं वरण आर्यनला म्हणजे खूप आवडते, भातासोबत टमाट्याचं वरण. फिक्कं वरण तूप टाकून खाल्ल्यापेक्षा त्याला हे असं टमाट्याचं वरण खूप असं छान आवडते. तर मी अशा पद्धतीचं वरण बऱ्याच वेळा करते आणि साईडनं दुसरी काही भाजी करायचंसुद्धा काम नसते, वरण केले की त्यासोबत तो जेवण करते. तर इथे छान आपल्या वरणाला उकळी आलेली होती आणि खूप छान असं वरण झालेलं होतं. मग त्यानंतर वरणाला उकळी वगैरे आली आणि नंतर वरण वगैरे मी सर्व काढून घेतलं, सर्व भांडे वगैरे घासून घेतले, ओटा वगैरे सर्व काही आवरून घेतलं आणि रतूला घेतलं मग माझ्याजवळ. तर त्याला द्यायचं होतं मला औषध, आणि औषध द्यायचं म्हटलं की त्याला म्हणजे 1-2 औषध द्यायचे म्हटलं की त्याला 1 तास लागतो, कारण तो औषध अजिबात घेत नाही आणि त्यामुळे त्याला सर्वात पहिले उलटीचं औषध द्यावं लागते, कारण कधी कधी काय करते तो औषध घेतले की पुरे उलटी करून टाकते, मग ते औषध पोटातच नाही गेलं तर त्याला आराम पडत नाही. मग त्यामुळेच त्याचा जो बिमार पडलेला असला की तो जिथं 4 दिवसाची बिमारी असली तिथं त्याला 8 दिवस लागतात, कारण तो पोटात औषधच जाऊ देत नाही. तर अशा पद्धतीने मग मी त्याला बोलत बोलत छान तुला चॉकलेट वगैरे घेऊन देईन आणि तुला मी चॉकलेट घेऊन देईन, काही खाऊ घेऊन देईन असं बोलत मी त्याला चुपचाप थोडंसं गोड बोलून औषध वगैरे देऊन दिलं.
आता शॉर्टकटमध्ये स्वयंपाक केला, वरण फोडणी दिलं, पोळ्या टाकल्या आणि आता त्याचे हातपाय वगैरे धुतले गरम पाण्याने आणि आर्यन, मी आणि रतू आम्ही चाललो हॉस्पिटलमध्ये. तर आता त्याला वाफ वगैरे देते, वाफ देऊन आणल्यानंतर मग घरी आले की तो जेवण वगैरे करेन थोडंसं आणि त्याला झोपून देते, नंतर मग मी माझे कामं. तर चला आता हॉस्पिटलमध्ये. तर त्याचं बघा कसा आवाज चालू आहे. हां चल ना, चल बेटा चल.
इकडे पाहिजे. जय शिवाजी, जय शिवाजी. <laughs> कुठे आहे शिवाजी महाराज? जय शिवाजी. दिसले का शिवाजी महाराज कुठे आहेत? तिथे आहेत शिवाजी महाराज. दाखव तुला.
तर आम्ही इथे हॉस्पिटलमध्ये आलो होतो आणि तिथे शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला होता. तर त्या शिवाजी महाराजांच्या फोटोला बघून तो जय शिवाजी जय शिवाजी करून राहिला होता आणि त्यांचं दर्शन घेऊन राहिला होता. तर मग मी त्याला म्हटलं, तुला थांब मी तुझ्यासोबत दाखवते, पण कॅमेऱ्यामध्ये शूट करताना त्यांनी मोबाईल आडवा पकडला आणि त्याला काही ते जमलं नाही. मग तर त्याला मी वाफारा वगैरे दिला इथे आणि घरी घेऊन आली. नंतर घरी आणल्यानंतर मग मस्त आम्ही आरामात झोपलो.
ना दुपारी आलो, वाफ वगैरे दिली रतूला आणि आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर दुपारी झोपलो, रतूसुद्धा झोपला आणि आज रतूनं मम्मालासुद्धा आराम करू दिला नाही. तर मी कंटिन्यू 15 दिवस झाले माझ्या डोळ्याला म्हणजे झोपच नाही आहे. रात्री पण झोपू देत नाही, दिवसा पण झोपू देत नाही. त्याची तब्येत खराब असल्यामुळं त्यालाही काय म्हणणार आपण, कारण बिमार असल्यामुळं मम्मालाही रात्रीची झोप येत नव्हती. आणि आज दुपारी तो पण झोपला, मी पण झोपली. आम्ही वाफ वगैरे देऊन आल्यानंतर आणि आता संध्याकाळचे 6:30 6:45 वाजलेले आहेत. मंदिरात तुम्हाला आरतीचा आवाज येतच असेल. महादेवाचं हनुमानाचं मंदिर आहे, तर तिथे आरती चालू आहे, म्हणजे हरिपाठ चालू आहे. आता आम्ही वांगं ठेवलेलं आहे भाजायला आणि आम्हाला वांगं खायचं आहे. तर काय खायचं बेटा तुला? वांगं खूप आवडते आम्हाला, भाजलेलं वांगं मीठ टाकून. तर आम्हाला खायचं आहे आता वांगं आणि आमचं वांगं भाजत आहे गॅसवर आणि आम्ही मोबाईल चार्जिंगला लावून आम्ही व्हिडिओ शूट करत आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, आमचा मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे इथे आणि आता आम्हाला वांगं भाजायला.
तर मी त्याला वांगं भाजून वगैरे दिलं, कारण त्याला की नाही भाजलेलं वांगाचं भरीत जसं करतो ना आपण तसं फक्त तेल आणि मीठ टाकून तसं त्याला चम्मचने खायला खूप आवडते. तर भरपूर 8 दिवस झाले त्याला काही म्हणजे तोंडाची चवच नव्हती, त्याला काही म्हणजे खायला काही चव लागत नव्हतं. त्यामुळे मग मी त्याला भाजून दिलं, तर 2-3 चम्मच त्यांनी खाल्लं थोडंसं. नंतर मग आर्यन काही नव्हता आज जेवायला, तर मी एकटीच होती. आर्यन गेलेला होता त्याच्या भावांसोबत गणपती बसवण्यासाठी. तर मग मी थोडंसं असं बेसन करून घेतलं इथं. तर त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कांदा, टमाटा वगैरे टाकून छान परतून घेतलं. कांदा जास्त काही मी परतू दिला नव्हता, अदर कच्चाच थोडासा ठेवला होता आणि त्यामध्ये हळद टाकली. आणि रतू होता बाजूला बसलेला, तर रतूला बोलता बोलता किंवा रतूसोबत गोष्टी करता करता बेसनामध्ये मीठ टाकायचं विसरून गेली. जेव्हा जेवायला मी बसली तेव्हा मग आठवलं मला की मी बेसनामध्ये मीठ टाकलंच नाही आहे. आणि मोबाईलमध्ये त्याचा कलर असा दिसत आहे, नाही तर कलर त्याचा छान असा पिवळा आलेला होता बेसनाचा.
मदत करते हा, हा खूप मदत मदत करते, कारण याचं काम कसं असते, फक्त मम्माला त्रास द्यायचं. शांत स्वतःही शांत बसायचं नाही आणि मम्माला पण शांत बसू द्यायचं नाही. हा गरम आहे बेटा. रतू हाय कर इकडे बघ. हा
तर त्याचं चालू होतं की कढईला वगैरे हात लावू दे. मग मी त्याला म्हटलं, बेटा कढईला हात लावू नये, चटका लागतो. तर याच्या आधी त्याला चटका लागलेला होता आणि ते आमच्या बाजूला होते एक बाई राहायला, तिच्या डोक्यामध्ये थोडासा फरक पडलेला होता. तर तिने दिला होता रतूला चटका. तर चला असो, मग मी त्याला सांगत होती. तर अशा पद्धतीने मग मी इथे त्याला समजवत होते की बाबू गॅसजवळ जाऊ नये, त्याला हात लावू नये, चटका लागतो. तुला कसा त्या बाईने चटका दिला होता तसा चटका लागतो, मग त्याचा त्रास वगैरे होतो, असं मी त्याला समजावत होते. तर तो माझं शांतपणे ऐकत होता आणि मग <laughs> तो काही हात लावायला त्याला तयार नव्हता. कधी कधी मुलांना आपल्याला असं प्रेमाने समजून सांगावं लागते, कारण तो अजिबात ऐकत नाही आहे, थोडासा हट्टीपणा करतो. म्हणजे सर्व काही समजते त्याला, पण तो थोडासा हट्टीपणा करतो. आणि नंतर त्याने मला पाणी मागितलं, मम्मा मला पाणी दे, आणि वरून पूर्ण पाणी खाली टाकून दिलं. म्हणजे असे शिल्लकचे कामं करतो. त्याला काय माहीत काय वाटते शिल्लकचे कामं करायला, पण तो थोडासा जिद्दीचा आहे आर्यनपेक्षा. आणि तो बिमार असला किंवा तो झोपलेला असला की आमच्या घरात एकदम शांत असते, तर आम्हालासुद्धा करमत नाही तो शांत असते तर. तर खूप छान असा बोलते तो. हां, तर तो काही उतरायला तयारच नव्हता गॅसच्या ओट्यावरून. मग मी तिथंच बसल्या बसल्या त्याच्यासोबत थोड्याशा गोष्टी वगैरे केल्या. आणि नंतर बघा मग त्यांनी काय केलं, तो ग्लास आहे ना त्या बेसनात टाकून दिला. मी बोलेपर्यंत त्यांनी तो ग्लास बेसनात टाकून दिला. तर इथं बेसन माझं तयार झालेलं होतं आणि आता रतूला आणि मला करायचं होतं जेवण. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि डेली व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करीन मी. तर काळजी घ्या.